देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत आणि मग आता सगळ्या पक्षांची यादी, उमेदवारांची यादी वगैरे डिक्लेअर होते. अशातच मग आपल्याला माहिती आहे का ज्यांना कुणाला जर तिकीट भेटलं नाही तर अशा लोकांचं मग ह्या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या फांदीवर, तसंच ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात जाणं चालू होतं. आणि जोपर्यंत त्यांना मनाजोगती जागा भेटत नाही तोपर्यंत त्यांचं जाणं थांबत नाही. आणि तसंच आता मित्रांनो झालेलं आहे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये. पण मग त्या ठिकाणी फटका बसलेला आहे माननीय अजित पवार साहेबांना. आता त्याचं झालं असं का ती जागा गेली भाजपला आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते आहेत बजरंग सोनवणे, तर म्हणजे राष्ट्रवादीचे म्हणजे अजित पवार गटाचे नेते, आणि त्यांना असं वाटत होतं का ही जागा अजित पवार गटाला भेटेल आणि मग त्या ठिकाणी मला तिकीट भेटेल. पण झालं उलटच, ती जागा गेली भारतीय जनता पार्टीला आणि भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडेंना ती जागा भेटली. आणि मग बजरंग सोनवणेंसमोर काही पर्यायच राहिला नाही. आता त्यांना तर लोकसभाची निवडणूक लढायचीच आहे, काही करून खासदार व्हायचंच आहे आणि ते त्यांनी कित्येक वेळेस बोलून सुद्धा दाखवलेलं आहे. मग आता त्यांच्यासमोर पर्याय काय होता? त्यांच्यासमोर पर्याय होता एक तर काँग्रेसचा होता किंवा राष्ट्रवादी शरदचंद्र पवारांचा होता किंवा ठाकरेंचा पर्याय होता, ठाकरेंच्या शिवसेनेचा. पण आता एकंदरीत जर महाविकास आघाडीचा जर विचार केला तर ही जागा जाते माननीय शरदचंद्र पवार साहेबांकडे. आणि मग बजरंग सोनवणेंनी असा विचार केला का हे बाकीचे दोन पक्षामध्ये जाण्यापेक्षा मग आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये गेलेलं कधी चांगलं, कारण तिथं गेल्यानंतर आपल्याला तिकीट भेटेल. आणि मग मित्रांनो त्यानुसार आज त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे माननीय शरदचंद्र पवार गटात. आणि मग आता एकंदरीत त्यांना त्यांच्याकडनं तिकीटसुद्धा भेटेल अशी अपेक्षा आहे. आणि मग आता सामना होणार आहे पंकजा मुंडे आणि त्यानंतर बजरंग सोनवणे यांच्यात. आणि आणखीन तिथे अशी चर्चा चालू आहे का तिथे आपल्या स्वाभिमानी मराठा संघटनेचे जे नेते होते मित्रांनो, त्यांचं नाव विनायक कमेटे आणि त्यांच्या पत्नी, तर मग त्यांच्या पत्नीला सुद्धा तिथे तिकीट देण्याचं अशी काहीतरी चर्चा चालू आहे. आता तेव्हा एकंदरीत मित्रांनो का जर समजा ह्या यांना तिघांना जर तिकीट भेटलं तर मग तिरंगी लढत होईल. आणि किंवा जर बजरंग सोनवणेंना का जर राष्ट्रवादी काँग्रेसने जर तिकीट दिलं तर मग सामना होईल पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणेंचा. आणि मग प्रश्न असा होईल का अजित पवार गटातील जे कोणी नेते मंडळी असतील, मतदार असतील, त्यांना नेमकी मत कोणाला द्यावा? बाबा युती आहे महायुती म्हणून पंकजा मुंडेंना मत द्यावा का बाबा आपल्या पक्षाचा माणूस आहे म्हणून बजरंग सोनवणेंना मत द्यावा? हा सुद्धा त्यांच्या पुढं मोठा यक्ष प्रश्न उभा राहणार आहे. पण एकंदरीत मित्रांनो आत्ता लोकसभेच्या तिकिटासाठी बजरंग सोनवणेंनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि हा माननीय अजित पवार साहेबांना मोठा धक्का मानला जातोय. आणि तेव्हा मित्रांनो, आपलं याविषयी काही जर मत असेल तर ते मत आपण कॉमेंट्समध्ये लिहायला, सुसंस्कृत भाषेमध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. कारण आपण जे आहे मित्रांनो, तर आपण कुठल्याही पक्षाची आपण बाजू घेत नाही. जे काही झालंय ते मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्यामुळे आपण मित्रांनो ज्या कॉमेंट्स करता त्या कॉमेंट्ससुद्धा आपल्या सुसंस्कृत भाषेमध्येच असल्या पाहिजे. तेव्हा एकंदरीत मित्रांनो, जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.